नमस्कार, मी Venkatesh Narsinge. तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. सध्या मी Latur शहर महानगरपालिकेच्या या ऑफिसच्या परिसरामध्ये आहे, महानगरपालिकेच्या समोर आहे. तुम्ही पाहता या पायऱ्यांवर इथं कुरेशी समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन म्हणजे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि काही मागण्या शासनाकडे आहेत. हे आंदोलन आजचं नसून मागच्या वीस दिवसापासून चालू आहे आणि जरी आंदोलनाचा पुढाकार कुरेशी समाजाच्या वतीनं होत असला तरी ह्याचे जे परिणाम होत आहेत, म्हणजे जो त्रास होत आहे तो शेतकऱ्यांना पण होत आहे, सर्वसामान्यांना होत आहे, व्यापाऱ्यांना होत आहे, सगळ्यांनाच होत आहे. तर हे शासनाचं कोणतं नेमकं धोरण आहे किंवा त्यांना नेमका काय त्रास आहे हे आपण त्यांच्यासोबत चर्चा करून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगाल, काय नेमकं निवेदनामध्ये मागण्या आहेत आपल्या?
सर, असं होतं आहे की आम्ही जेव्हा व्यवसाय करत असताना सर्वप्रथम त्या जो मोटार ॲक्टर रूल आहे तो शासनाने त्याच्यामध्ये शिथिलता आणावी.
ओके,
सर्वप्रथम म्हणजे तीन बाय सहाच्यामध्ये पूर्वीच्या काळात जनावर भरत होते, परत आता त्याच्यामध्ये हा जो कायदा आहे त्याच्यामध्ये कुठंतरी शासनाने शिथिल करावं.
बर.
आणि जे आणत असताना कायद्याअंतर्गत आम्ही व्यवसाय करत असताना जी अडचण येत आहे की बाई जे रोडवर जे तथाकथित काही गुणप्रवृत्तीचे लोक येऊन आमचे जनावरं अडवतात, गाडी अडवतात आणि मारहाण करते, त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्यावरच गु दाख गुन्हे दाखल होतात, आमचाच माल जप्त होतो. म्हणजे एका दबावाला किंवा राजकीय दबावाला बळी पडून हे सगळे कारवाई करत असतात आम्हाला असं वाटतं आहे. तर आम्ही वेळोवेळी सा शेतकरी असो आम्ही असो, ही तक्रार फक्त आमचीच नाही, आपण पा पाहत असाल की श ह्या सगळ्या घटना घडत असताना शेतकरीसुद्धा पर त्रस्त झालेला आहे, तोही आता चिंताजनक झालेला आहे. एकतर परिस्थिती शर शेतकऱ्याची फार बिकट असताना आज आम्ही वीस दिवसापासून हा व्यवहार ठप्प केल्यामुळं आमच्या माहितीसंदर्भात एक हजार कोटी पर डेचं नुकसान या आपल्या शेतकऱ्यांना बसत आहे, फटका म्हणजे पर दिवसाचा. म्हणजे आता वीस दिवस झाले म्हणजे कित किती मोठा नु नुकसान या शेतकऱ्याचं झालं आहे. त्या शेत त्या व्यवसायाशी निगडीत जी वातावरण ते तयार केलेलं आहे की हा व्यवसाय फक्त मुस्लिम समाजाचा असून ही माझ्या सर्व बांधवांना माझं स स्पष्ट सांगणं आहे की हा व्यवसाय आमचा नाही. शेतकरी जेव्हा एक स अल्पभूधारक दोन तीन जनावर भाकड जमा करतो, तो शेत तो मोठे करतो, बाजारामध्ये आणतो, बाजारानंतर आल्यानंतर त्यानंतर आमची प्रक्रिया सुरू होते, तेव्हा आम्ही खरीदतो. त्यानंतर आम्ही पुढं जेव्हा हे खरेदीनंतर ह्या सगळ्या तथाकथित जे काय असतील प्र प्राणीप्रेमी अजून जे काय संघटना त्याने ॲक्टिव्ह होत असतात, पुन्हा ते अडवायला सुरुवात करतात. परंतु मुळात हे धंदा आमचा नसून आम्ही फक्त त्यामधले एक एक चौथा किंवा तिसरा आमचा भाग आहे. एकीकडं प्रशासन आपण पाहत आहोत की जगामध्ये बीफ एक्सपोर्टमध्ये आपला भारत देश दो दोन नंबरवाले आलेला आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर स्थानिक लोकांना व्यवसाय करण्यासाठी कायद्याच्या अंतर्गत कायदे निर्माण करून अडचण आणायची आणि दुसरीकडे बिग एक्सपोर्टमध्ये वाढ करायची, म्हणजे स्थानिक माणसाला रोजगारही उपलब्ध करून द्यायचा नाही आणि त्यांचा हा ते पारंपरिक व्यवसाय बी कायद्याच्या अंतर्गत कायदे आणून तो बी संपवायचं. म्हणजे एकीकडं रोजगार बी द्यायचं नाही, एक एक दुसरीकडं तुम्ही व्यापार बी करू द्यायचा नाही, म्हणजेच सरळ सरळ नसतो. एक थोडक्यात आपल्याला उदाहरण देतो. सा एस टी महामंडळमध्ये सत्तावन्न किंवा सत्तर सीटी जी जी बी त्याची लिमिटेड असते, पण त्या गाडी एस टीमध्ये सत्तर ते ऐंशी लोक बसविले जातात, परंतु तिथं पोलीस किंवा आर टी ओ तिथं जात नाही. मला तर मी दिसतो नाही की त्या आर टी ओनं त्या कवा त्या एस टीला दंड दिला असेल. आपण पाहत आहोत की मुंबईच्या ट्रेनमध्ये लिमिट शंभरची एका डब्यामध्ये असेल तर एका डब्यामध्ये हजार माणसं तिथं बसविले जातात, पण तिथं ह्या शासनाला तिथं काय लेणं घेणं नसतंय. फक्त एखादा व्यापारी, एखादी शेतकरी, एखादा कुरेशी किंवा एखाद्या गाडीमध्ये तीनपेक्षा चार जनावर बसवितो खर्चाच्या ब ह्याच्यासाठी, त्यावेळेस प्रशासन ॲक्टिव्ह होते आणि सगळे नियमावली, सगळे पुस्तक आम्हाला दाखविते की तुम्ही ही फिटनेस करा, ती फिटनेस करा. अहो म्हणजे ह्या जगामध्ये जनावरांपेक्षा माणसाचा हाल झालेला आहे, म्हणजे माणसाची किंमतीच राहिली नाही. म्हणजे ह्या ह्यांचे जे धोरण आहे आणि त्याच पद्धतीने हे प्रशासन फक्त आम्हालाच नाही, जे बेरोजगार युवक आहेत त्यांना कुठंतरी भटकवण्याचा या माध्यमातून प्रयत्न क-, करीत आहेत. तर माझ्या त्या युवकांना बी आव्हान आहे की आम्ही तुमच्यासारखेच आहोत, आम्ही बी तुमच्या भावना समजतो, आम्ही व्यवहार करूनच खान क-, क-, करून खाणारे माणसं आहोत, परंतु शासनाकडून आम्हाला आप-, एक दोष दुसरी सांगतो की आम्हाला या शासनाकडून जसं की आता एक नवीन कायदा झाला त्याच्यामध्ये हिंदू खाटीकना बी महामंडळाची स्थापना करण्यात आली, असे कितीतरी महामंडळे आहेत. आम्हाला आमच्या व्यवसाय व्यवसायातून लोनसुद्धा बॅ-, बँक देत नाही. म्हणजे आमची अशी, आमच्या समाजाची परिस्थिती आहे, आम्ही व्यवहार करत असताना आमच्या पायावरसुद्धा आम्हाला कोणता दुसरा व्यवसाय करत असेल तर बँक व्यवसाय आम्हाला लोन नाकारते.
मला काय नेमक्या मागण्या तुम्ही आज
नेमक्या आमच्या मागणी आहे की सर्वप्रथम ह्या जो तथाकथित जे गंड संघटना आहेत ह्या कायद्याच्या अंतर्गत त्यांना त्यांना थांबवावं. जे कायदा आहे, जे प्रशासन आहे, आपण कारवाई करी कारवाई करावी. दुसरी मागणी अशी आमची आहे की जी भाकड जनावर आहेत, आता आपण पाहतो भाकड ज्याचा एक्सपायरिंग जे डेट झालेली आहे, जो जगू शकत नाही, त्याच्यामध्ये शासनानं आता त्यांच्यामध्ये आम्ही एक या पिटिशन दाखल केलेली आहे कोर्टानं. तसं त्यांना त्यांना म्हणलेलं आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सर राज्य सरकारला तसे निर्देश दिलेत, तर त्यांना टा टाईम मागून घेतलेत की आमच्याकडं आकडा नाही, त्यासाठी तो बी बावीस तारखेला त्याची तारीखसुद्धा आहे. दुसरी गोष्ट आहे की की ह्या कायद्यामध्ये कुठंतरी आम्हाला शिथिलता द्यावी आणि भाकर म्हणजे आमचं बी चालेल, शेतकऱ्याचं बी चालेल, त्याच्याशी निगडीत जे वाहन चालक आहेत, जे युवा आहेत, बेरोजगार आहेत, ते जे लोन घेऊन आपलं वाहन चालवित असतात आणि ह्या सगळ्या घटनाशी ग्रामीण व्यवस्था जी आहे सगळी आता चरमरली गेलेली आहे, सगळं बंद पडलेलं आहे ग्रामव्यवस्थेमध्ये. हा भाग आमच्याशी निगडीत नाही. आपण पाहतो एखाद्या गावामध्ये बाजार भरत असताना त्या दुका त्या गावामध्ये फक्त जनावरच विकली जात नाही, बाकीच्या आठवडी बाजारामध्ये सगळ्याच गोष्टी विकल्या जातात. आज वीस दिवसापासून सगळे बाजार ठप्प असल्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला फार मोठा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर शेतकरीसुद्धा परेशान झालेला आहे. आम्ही तर आहोत. तर आमची मागणी आहे की शासनानं आमच्या ज्या मागण्या आहेत सलाठरच्या संबंधित आपण सांगितलो, महामंडळाची एक स्थापना आम्हाला शासनानं करून द्यावी आणि दुसरी गोष्ट की या कायद्यामध्ये आम्हाला शिथिलता द्यावी आणि मोटर वाहन ॲक्टमध्ये बी शिथिलता द्यावी, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि आमच्या शासनानं आमच्या मागण्या पूर्ण.
महाराष्ट्र जमियतुल कुरैश जिंदाबाद. महाराष्ट्र जमियतुल कुरैश जिंदाबाद. महाराष्ट्र जमियतुल कुरैश जिंदाबाद.
अ, तर या ठिकाणी आपण यांच्यासोबत चर्चा केली आणि काय नेमकी मागणी आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. अ, मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, एखादा व्यवसाय हा फक्त एका गोष्टीवर चालत नसतो, तर त्याच्यामध्ये बरेचसे घटक असतात. यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आपल्याला समजलं की बरेचसे शेतकऱ्यांचे जनावरंसुद्धा या ठिकाणी अ, खरेदी विक्री बंद आहे. त्यामुळं ला हजारो कोटींची उलाढालसुद्धा सध्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वीस दिवसापासून बंद आहे. अ, बऱ्याचशा ज्या संघटना आहेत, बजरंग दलसारख्या संघटना ज्या की स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी संघटना म्हणून घेतात, अशासुद्धा संघटना कायद्याला बाजूला ठेवून फक्त आणि फक्त लोकांना त्रास द्यावा यासाठी अ, आपलं काम करतात की काय, असा सुद्धा मोठा प्रश्न पडतोय. सगळ्यात मोठी गोष्ट की कायद्याला बाजूला ठेवून पोलीससुद्धा यांना सहकार्य करतात. एखाद्या गाडीमध्ये जर म्हशी असतील, अ, बैल असतील, तर त्यांनासुद्धा अडवण्याचा प्रयत्न होतो आणि त्यांना कोंडवाड्यात पाठवण्यात येतं. आता हे कोंडवडे नेमके कोणाचे आहेत, त्याचा अ, त्याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे, हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि मग पुन्हा अ, पुढे व्यापाऱ्यांना असेल किंवा त्या गाडी चालकाला असेल, पोलीस स्टेशन ते कोंडवडे, न्यायालय याचा अ, चकरा माराव्या लागतात आणि याच्यामध्येच अ, सगळं अ, त्यांचा लॉस होतो मोठा आणि हा व्यवसाय इथं ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. या सगळ्या बाबींचा विचार करून महाराष्ट्रभरामध्ये चालू असलेलं हे आंदोलन शासनानं यांच्या प्रतिनिधीला लवकरात लवकर बोलवून त्या ठिकाणी त्याचं सोल्युशन काढलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्याचबरोबर गृहमंत्रीसुद्धा आहेत आणि त्यांच्या राज्यामध्ये शेतकरी जर सुखी नसेल आणि अ, व्याव व्यावसायिक सुखी नसतील तर मग सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की शासन हे नेमकं कोणासाठी काम करत आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं विशेष अपडेट. याच्याही आधी आम्ही असे बरेचसे अपडेट ते केलेले आहेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्यासोबत या ठिकाणी कॅमेरा हँडल केला आहे माझे सहकारी अ, व्हिडिओ जर्नलिस्ट अ, शेख सर यांनी. मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.